तर देवीच्या स्थापनेसाठी आपल्याला पूजा सामग्री लागते.
आणि असे हळदी कुंकुम सेट आमच्याकडे 14 रुपये हे असं भेटणार तुम्हाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी. आमच्याकडे असे कुंकुम सेट आहे, असे वेगवेगळ्या व्हेरायटी पिकॉक ट्रे वगैरे भेटतात आमचे.
ओके, असे हँडल.
कॉइन्स आहे, गोल्ड कॉइन्स आहेत, हे फक्त 50 200 पासून स्टार्ट.
ओके ओके, देवीची प्रतिमा आहेत का अशा? ओके ओके, रेडीमेड रांगोळी डायरेक्ट
हा, रांगोळी. रेडीमेड रांगोळी आहे. बटरफ्लाय ट्रे फक्त 48 रुपये. अगरबत्ती स्टँड पण आहे आमच्याकडे 14 रुपये
पाहायला मिळते तुम्हाला. बघा, अशी काय डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल.
जगन्नाथची.
जय जगन्नाथ करून.
हे 65ला आहे.
60.
हे मार्बल दिया फक्त 25ला आहेत. असे मुकुट आहे आमच्याकडे 101 रुपयेपासून. ते व्हेरायटी तोरणमध्ये धूप स्टिक आहे 68.
धूप स्टिक आहेत काय?
अजून आमच्याकडे असे लोबन्स आहेत. पादुका भेटून जाईल आमच्याकडे 20 रुपीज. महादेवची पिंडी फक्त 70 रुपीजला आहे.
70 रुपीजला आहे. त्यानंतर असे कासव पण आहेत, गिफ्ट वगैरे देऊ शकता कोणाला द्यायचं असेल तर.
हे गिफ्टसाठी.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करतो, बरोबर आहे? तर गुरुवार करतो देवी आणि त्यासोबतच आपण देवीची घरात स्थापना करतो. तर देवीच्या स्थापनेसाठी आपल्याला पूजा सामग्री लागते. तर त्यासाठी आलो आहोत आपण कांदिवली पूर्वेला अपना होलसेल बाजार या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला पूजा सामग्रीचे बरेच सारे साहित्य पाहायला मिळतात. ते आपण आज या व्हिडिओच्या मध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कांदिवली पूर्वेला आलात तर हा आक्रोली रोड आहे. या आक्रोली रोडला आलात की तुम्हाला राईट साईडला दिसेल अजंता इलेक्ट्रिक आणि हार्डवेअर आहे. या रोडने तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. हा वडारपाडा रोड नंबर 2 आहे. या रोडने आतमध्ये आलात की ना, या रोडने तुम्ही आतमध्ये आलात की तुम्हाला समोर दिसेल हा मिलाप ज्वेलर्स आहे. त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे अपना होलसेल बाजार. तर ताई, आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, बरोबर आहे?
ओके.
तर आपल्याकडे मला असं ऐकण्यात आलं की आपल्याकडे पूजा सामग्रीचे साहित्य आले आहेत.
हो, आलेत ना आमच्याकडे पूजा सामग्रीचे साहित्य, तुम्ही बघू शकता.
ओके ओके, आणि आपल्याकडे सुरुवात कितीपासून आहे?
2 रुपयापासून स्टार्टिंग आहे आमच्याकडून.
ओके, मग दाखवायला सुरुवात करा ना एक एक आपल्याकडे.
ओके. हे आमच्याकडे 2 रुपयापासून स्टार्टिंग कुंकुम वाटी आहेत.
ओके, हे 2 रुपयापासून मिळून जातील का आपल्याला?
ओके, हां.
ओके, त्यानंतर?
आणि असे हळदी कुंकुम सेट आमच्याकडे 14 रुपयापासून आमच्याकडे हे 2 व्हेरायटी आहेत.
ओके
2 मिनिटं.
ओके, याच्यामध्ये 2 व्हरायटी मिळून जातील काय?
2 व्हेरायटी आहेत आमच्याकडे.
हे किती? 14 रुपयाला एक पीस.
14 रुपये एक पीस.
ओके
ओके, आमच्याकडे असं गिफ्ट, लास्ट गिफ्ट बॉक्स पण आहे 25 रुपयाला.
ओके, ओपन करून दाखवाल का कसं आहे तो एक्झॅक्टली?
ओके. हे असं भेटणार तुम्हाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी.
ओके, हे 25 रुपयाला पर पीस. ओके ओके
पर पीस आहे. अजून आमच्याकडे असे पिकॉकवाले मिनी आरी वर्क्सचे असतात ट्रे आहेत, 24ला आहेत.
ओके, हे 24 रुपीजला.
ओके.
ओके
आमच्याकडे असे कुंकुम सेट आहे, असे वेगवेगळ्या व्हेरायटी भेटून जातात.
ओके, डिझाईन मिळून जातील का याच्यामध्ये?
हे एक अशी आहे, हे 45ला पर पीस आहे.
ओके, कसं हे दिलं? ओके, 45ला पर पीस आहे.
हो.
ओके
हे एक अशी एक पिकॉक ट्रे आहे, हँडलवाले आहेत.
ओके ओके,
हे 75ला आहेत.
हे 75 रुपीजला आहे.
हो, हे पण 75ला आहे.
ओके, हे 75 रुपीजला आहे.
हे पण आमच्याकडे पिकॉक ट्रे फक्त 50 रुपयाला आहे.
हे 50 रुपयाला आहे.
हो.
ह्याच्यामध्ये रेडीमध्ये कुठे असं आहे, दाखवू शकता मला रेडीमध्ये?
हे पिकॉक ट्रे वगैरे भेटतात आमचे.
ओके, असे हँडलवाले आणि असे मिळून जातील काय?
हां.
आणि याच्यातलं कुठला, याची काही प्राईस वेगवेगळी का दोघांची?
नाही, ह्याची फक्त 50 रुपये दोघांची.
कुठली घेतली तरी 50 रुपयाला.
50 रुपयाला.
ओके, आणि हे मी इथे काय बघतो, हे कॉईन्स कुठले आहेत हे?
ओके. हे कॉईन्स आहे, गोल्ड कॉईन्स आहेत.
ओके
हे फक्त 50ला आहे, हे 60ला आहे, 70ला आहे.
ओके ओके
ओके. अजून आमच्याकडे अशी व्हेरायटी आहे 200पासून स्टार्ट.
ओके ओके, देवीची प्रतिमा आहेत का अशा?
हां, 200 रुपयाला आहे कोणते.
ओके, हे 200 रुपयाला. याच्यामध्ये डिझाईन्स मिळून जातील का वेगवेगळ्या?
हो, 5 व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये.
ओके, याच्यामध्ये बघा बरेच सारे तुम्हाला पाहू शकता, याच्यामध्ये डिझाईन्स मिळून जातील. आणि हे काय एक्झॅक्टली?
हे आमच्याकडे रांगोळी आहे, रांगोळी रेडीमेड रांगोळी आहे.
ओके, रेडीमेड रांगोळी डायरेक्ट. ओके, हे कशी दिली?
हे फक्त पर पीस 65 रुपीजला आहे.
पर पीस 65 रुपीजला. आणि याच्यामध्ये डिझाईन्स मिळून जातील काय?
हो सर. डिझाईन असे भेटून जाईल.
ओके, बघा असे बरेच सारे तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील याच्यामध्ये.
बटरफ्लाय ट्रे फक्त 48 रुपीला आहे.
ओके, 48 रुपीजला आहे काय?
हो सर, 48 रुपीजला आहे.
ओके,
माझ्याकडे तोरण पण आलेत फक्त 100 रुपयाला, कोणताही घ्या तुम्ही, 100 रुपयाला.
याच्यातलं तोरण कुठलं घेतलं? 100 रुपयाला. ओके
हे अगरबत्ती स्टँड पण आहे आमच्याकडे 14 रुपये, 14 रुपयाला आहे पर पीस आहे, 14 रुपयाला.
ओके, 14 रुपयाला पर पीस आहे. याच्यातलं कुठली डिझाईन घेतली 14 रुपयाला. ओके,
ही आमच्याकडे डिझायनर डबे आहे 18 रुपयाला, कोणती पण 18 रुपयाला भेटेल.
यातलं कुठला घेतलं 18 रुपयाला. बघा डिझाईन बघा खूप सुंदर सुंदर पाहायला मिळते तुम्हाला. बघा अशी काय डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल, जय जगन्नाथ करून.
जगन्नाथची हे अशी वेगवेगळ्या व्हेरायटी भेटेल 18 रुपयाला.
ओके, याच्यातलं कुठला घेतला 18 रुपयाला. ओके
शुभलाभ स्टिकर फक्त 20 रुपीपासून स्टार्टिंग आहे.
ओके, 20 पासून आहे काय?
हे व्हेरायटी बघून घ्या तुम्ही आमच्याकडे.
ओके, हे सगळे व्हरायटी मिळून जातील काय?
हां, हे बघा असे असे वेगवेगळे व्हेरायटी.
ओके, याच्यामध्ये हे कितीला?
हे 40ला आहे, हे 65ला आहे,
हे 40 रुपयाला. ओके, 65ला आहे. ओके, आणि असे कमळामध्ये पण आहेत काय?
70 रुपये पूर्ण सेट भेटेल.
हे 70 रुपयाला पूर्ण सेट मिळून जाणार. ओके, आणि त्याशिवाय पण बघा बरेच सारे तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतील.
ओके. हे मार्बल दिया फक्त 25ला आहेत.
ओके
असे व्हेरायटी आहेत. हे 40वाले आहेत.
ओके, हे 40 वाले आहेत, हे 25ला आहेत.
हां, आणि हे 25 25ला आहे.
ओके ओके
हां, असे व्हेरायटी आहेत आमच्याकडे एवढे सारे.
ओके, आणि हे कसे? हे पुढचे आहेत ते?
ते पण 40लाच आहे.
हे पण 40लाच आहे.
हो हो.
ओके, बघा बरेच सारे याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतील.
ते व्हेरायटी तोरणमध्ये तुम्हाला अशी व्हेरायटी भेटून जातील.
ओके, असे पण व्हरायटी आहेत का तोरणामध्ये?
हो, इकडे आहेत व्हेरायटी.
ओके ओके, यामध्ये असे बरेच व्हरायटी मिळून जातील.
हां, प्राईस असे मुकुट आहे आमच्याकडे 101 रुपयेपासून.
ओके, असे मुकुट मिळते 101 रुपयापासून. ओके.
आणि असे मोठी मुकुट आहे, 12 इंच महालक्ष्मी मुकुट आहे, ते 360 रुपयेला आहे.
ओके, 360 रुपयाला आहे.
हो, आमच्याकडे अजून सामुद्रीचे साहित्य भेटून जाईल.
ओके.
कापूर, अगरबत्ती वगैरे विविध प्रोडक्ट्स आहेत, बघून घ्या. आमच्याकडे 80 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. असे कापूर भेटणार, असे हे लोबन वगैरे भेटणार, तेल भेटणार.
ओके, तेल वगैरे असं. याची किती प्राईस आहे तेलाची तरी?
हां, 160, 101 लिटर.
160ला 1 लिटर. ओके. ओके.
हे कपूर भेटणार 175ला.
ओके.
भीमसिंग कपूर आहेत ते. असे
धूप स्टिक आहेत काय?
धूपस्टिक आहे 68 रुपये.
68 रुपीजला. ओके.
असे मोठेवाले धूपस्टिक पण आहेत, 135ला आहेत.
ओके.
असे अगरबत्ती भेटणार 135चे.
ओके, 135मध्ये.
हां, अजून आमच्याकडे असे लोबन्स आहेत, 115ला आहेत.
ओके. ओके.
असे नॉर्मल अगरबत्ती पण भेटेल आमच्याकडे, फक्त 88 रुपीजला आहे.
ओके. 88 रुपीजमध्ये. ओके.
असे केसर कस्तुरी आमच्याकडे 90 रुपीजला भेटेल लोबनसाठी.
ओके.
पादुका भेटून जाईल आमच्याकडे 20 रुपीजला.
ओके.
असे ह्या 60 रुपीजला मोठावाला.
ओके.
हे 3 व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये.
ओके.
महादेवची पिंडी फक्त 45 रुपीजला आहे.
ओके.
असे आमच्याकडे वेगळे व्हेरायटी पण आहे.
ओके, अशी पण व्हरायटी मिळून जाते का याच्यामध्ये?
हो हो, असे वाले आहेत.
ओके. ओके, असे पण आहेत ते.
हो,
अरे वा. आणि असे पण मिळून जातील बघा.
हे वाले आहेत
असे पण आहेत बघा.
70 रुपीजला आहे.
हे 70 रुपीजला आहे. खूप सुंदर आहेत. त्यानंतर असे कासव पण आहेत, घरात कोण ठेवतात ना पूजा सामुग्रीसाठी, हे पण तुम्हाला 25 रुपीजला मिळून जाणार.
6 गिफ्टसाठी पण आहे.
ओके, हे गिफ्टसाठी पण आहे, म्हणजे गिफ्ट वगैरे देऊ शकता कोणाला द्यायचं असेल तर.
हे गिफ्टसाठी हे 235ला आहे जस्ट.
हे 235ला आहे काय? ओके, म्हणजे आता कोणाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल देऊ शकतात.
हो हो, देऊ शकता, तसं काही नाही.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्ही या व्हिडिओच्यातून पाहिलं असाल की पूजा सामुग्रीचे साहित्य या ठिकाणी बरेच सारे पाहायला मिळतात. त्याशिवाय तुम्हाला अशी देवीची सुंदर सुंदर प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा, जी आहे कांदिवली पूर्वेला अपना होलसेल बाजार. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि माहितीपूर्वक वाटली असेल तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि नवीन जर कोणा चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया असे नवीन नवीन विषय घेऊन, तोपर्यंत बाय बाय.